वेळात वेळ काढून येथे उपस्थिती दाखवली त्याबद्दल मनापासून आभार आणि धन्यवाद. सर्वांनी शांततेचं सहकार्य दाखवावं ही विनंती आहे. तसेच सहभागी प्रमाणपत्र जे आपण विविध स्पर्धा घेतल्या त्यामध्ये आपण रंगभरणमध्ये सहभागी प्रमाणपत्र आपण विद्यार्थ्यांस देणार आहोत. हे सहभागी प्रमाणपत्र नितीन गुंजकर यांच्याकडून घेऊन जायचं आहे. सर्व जे विद्यार्थी येथे सहभागी झाले होते त्यांनी आपलं सहभागी प्रमाणपत्र घेण्यासाठी संपर्क साधायचा आहे नितीन गुंजकर यांच्यासाठी. नितीन गुंजकर यांच्याकडून हे सहभागी प्रमाणपत्र सर्व स्पर्धकांनी घ्यायचं आहे.
उद्या थांबा की.
sangola पोलीस स्टेशनचे माननीय श्री विनोद घोगे साहेब यांचं इथे आगमन होत आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष असे शुभ स्वागत करतोय.
ए ए सोन्या, ए पुढं फोटो काढायला काय का सीसीटीव्ही पहिल्यांदा फुलं टाका.
हा फुलं रोजच आहे.
सर्वांकडून शांततेचं सहकार्य अपेक्षित आहे. सर्वांकडून शांततेचं सहकार्य अपेक्षित आहे.
उधार आहे, उधार आहे सर, उधारी आपल्याला द्यायला.
sangola पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय विनोद घोगे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. महात्मा बसवेश्वर उत्सव मूर्तीला हार अर्पण करण्यासाठी आदरणीय घोगे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं बसवेश्वर युवक संघटना वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
sangola पोलीस निरीक्षक sangola माननीय विनोद घुगे सर यांचं येथे आगमन झालेलं आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक आणि सहर्ष असे शुभ स्वागत करते.
वाजायला सुरुवात होती. त्याच्या काय तर
sangola पोलीस निरीक्षक माननीय विनोद घुगे यांचा सन्मान आणि सत्कार येथे संपन्न होतोय. त्यांनी तो सन्मान आणि सत्कार स्वीकारावा ही विनंती आणि हा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करते माननीय बाळासाहेब जपके यांनी तो सन्मान आणि सत्कार त्यांचा करावा ही विनंती आहे. आपले कर्तव्यदक्ष पोलीस माननीय विनोद घुगे यांचा सन्मान आणि सत्कार हा बसवेश्वर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने होतोय. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी विनंती करते.